गेल्या वर्षी देशाची दुष्काळाची राजधानी म्हणून ज्या लातूरचा उल्लेख झाला होता त्या लातूरमध्ये आज बिबट्याची दहशत आहे. रेणापूर तालुक्यातल्या खलग्री या गावामध्ये काल दुपारच्या सुमाराला ग्रामस्थांना बिबट्या दिसला आणि हा बिबट्या अचानक दिसल्यामुळे ग्रामस्थ घाबरून गेले. त्यांनी वन विभागाला कळवलं आणि ग्रामस्थांच्या अंदाजानुसार एका शेताच्या शिवारामध्ये जिथे ऊस लागलेला आहे तिथं तो बिबट्या असावा असा अंदाज आल्यामुळं ग्रामस्थ चार गावचे आणि वन विभागाची मंडळी अशा मंडळींनी काल दुपारपासून तिथे तळ ठोकलेला आहे. तीन सापळे लावले होते वन विभागाने तिथं आणि गावकऱ्यासह वन विभागाचे कर्मचारी अधिकारी तिथे गस्त देतात. परंतु रात्रीच्या अंधारामध्ये जर बिबट्या पसार झाला तर काय करायचं याची कोणालाच कल्पना नाहीये. आणि असा अचानक बिबट्या दिसल्यामुळं या खलग्री गावाच्या आसपास असलेल्या पंचक्रोशीमध्ये सध्या दहशतीचं वातावरण आहे. खलग्री गावातल्या या बिबट्यानं जेव्हा त्याला पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला तेव्हा जे ग्रामस्थांनी आवाज केले त्यानंतर त्रस्त होऊन या बिबट्याने एका शेतमजुरावरती हल्ला केलाय. हा शेतमजूर गंभीररित्या जखमी झालाय आणि म्हणून त्याला लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. अशी घटना या बिबट्याने केल्यामुळे दहशतीमध्ये भरच पडलेली आहे.